मस्त पकड टाकता टाकता काहीतरी शिवडा लागलेला आहे बहुतेक. पण तसंच. हे बघा, अजून एक मस्त वरस भेटलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलोय नदीवरती. नदीचा पाणी बघा किती पार सुकायला लागलाय. राहुल वाटतं मगाशी येऊन गेला, तर दादा नदीचा पाणी जाम आटलाय, चला आज कंडाली टाकू. तर बघूया, आपण काय उतरणार नाही सालाबादप्रमाणे अजून तरी. तर चला राहुलची कमाल बघूया आज. किती कंडाली आणल्यास रे? किती कंडाली आणल्यास? किती बोटी आहेत?
तीन.
तीन बोटीच्या तीन कंडाली आणल्यास काय? सगळा शेवड्याचा माल काढणार बाहेर.
एवढा
चप्पल ठेव.
नाही सांगतो.
चल काय.
अरे बुटा घेतले ते बुटा राहिली.
हा बघा पाण्याची कंडिशन तर कमी झालेला आहे. दोन चार तरी शिवरी कार राहुल काय.
नक्कीच.
हम्म, इथं नाही कारलास तर तुला वरती नाही, तिकडे शिवरा करायला लागेल.
पुढं वरती कुठं?
एक शिवडा आहे तर पाचकन लागेल, पाचकन लागेल.
तिकडे वरती तुला पटकन बरं जाता का?
तर सध्या आपण हा कॅमेरा राहुलला देणार नाही, हा नंतर घालशील ना मग. पहिलं जालीला टाक.
झालेलं नाही.
हा पहिले जालीलाच फिरव.
इकडं पाणी आहे.
कुठं?
इकडं असेल खड्डा आहे इकडं.
इकडं पाणी आहे का? टाक चल.
तर पाणी तर इकडं पण आहे, पण तो खड्डा आहे.
हा तिथं खड्डा आहे ना, कडाला येईल ना मासा. पहिला तू पहिला तू कडाला टाक, नंतर मध्ये टाक. तर चला राहुल आता अशी इथून ह्या पूर्ण जालीच्या बाजूने कंडाल टाकेल आणि नंतर ह्याच्यात कंडाली टाकेल. आणि ह्यावर्षी पाणी भरपूर लवकर आटलेलं आहे, कारण की या साईडला समोरच्या साईडला कलिंगडीची लागवड केलेली आहे, त्यामुळे हा पाण्याचा स्तर आहे तो ऑलमोस्ट जिथं मी आता उभा आहे तिथपर्यंत असतो. आणि हा बराच पाणी जवळजवळ भरपूर एकरामध्ये कलिंगडीची लागवड झालेली आहे, त्यामुळे इथे त्या साईडला बघा पंप लावलेला आहे पाण्याचा.
त्याच्यामुळे नदी यावेळी पूर्ण आटलेली आहे लवकरच. अजून मार्चला सुरुवात झालेली आहे, मार्चमध्येच आटलेली आहे. तर याच्यात पाणी ऑलमोस्ट मेपर्यंत असतो, त्याच्यानंतर आम्ही याच्यात मच्छी पकडतो. तर अचानक पाणी आटल्यामुळे आम्हाला पण खबर नव्हती पाणी आटलंय तो. आता राहुल आज आला होता, त्याला समजलं, त्यामुळे आज कांडायला लागतोय. तर बघूया, बहुतेक तर लोकांनी मच्छी पकडून नेलेली आहे यातली, तरी बघूया आपल्याला लक किती आहे. आज दोन चार तरी शिवडी भेटलीच पाहिजे. मित्रांनो, टाकता टाकता काहीतरी शिवडा लागलेला आहे बहुतेक. हाय हाय, काठी ठेव सोड, ती काय भावणार आहे काय आहे? बरंच आहे का. आणि एक वरस लागलेली आहे. आम्हाला वाटलं लागलेला आहे शिवडा, पाहिलाच काम झाला बोलू. ती सोडवलीच कांडाल.
नाही.
पहिली बोनी झालेली आहे वरसची. मजबूत उन्हाच्या भरात आलोय. पिशवी आणाय पाहिजे होती, पिशवी आणलीस ना? नाही ना, गांजी आणलीस तर ठेवली असते जिवंत. रशी तरी आहे काय कांडालीला? तर ही बघा एक वरस पहिली लागलेली आहे. तर आता अजून काय लागते त्याला बघूया. हे बघा, मासा जिवंत ठेवण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर बद ताणवला आहे, त्याला बांधलेला. राहुलला अजून एक वरस भेटलेली आहे. दुसरी गांडाला टाकता टाकता किती मोठा आहे, तेवढीच आहे.
ते वरती लागलं.
एक खवली
आहे ती पण मग कशी जाते कशावर पिशवी कुठे आहे?
बघू दे इकडं, दाखव मध्ये पण कुठं. हे बघा अजून एक मस्त वरस भेटलेली आहे, पिशवीवरती आहे, सिल्वर कलर. तिकडे एक कंडाल टाकली, त्यात एक वरस लागली. आणि आता राहुल पहिली कंडाल चेक करतोय. आहे का रे ह्याच्यात?
तिथं दोन लागल्यात.
दोन लागलेत का? अबे इथं काहीतरी लागले बघ, बघ बढिया पीस, कचक्या फिश है, छोड़ मत. क्या है काय? पहिली काय गेला ना तिकडे कंडाल टाकते बघ. ही एक तिसरी कंडाल आहे, कारण की इथून मासा पलायचा प्रयत्न करतोय. कडक तपिश ऊन, भर उन्हाचा मच्छीमारी. हा सगळा गादरावून घेतलेला आहे आणि तिकडे वरस लागलेले आहे. ए बगदा किसने पाडा? हा
काय माहिती.
नव्हता ना मगाशी?
हा?
मगाशी नव्हता.
घेतला तर नाही रे, असं असं कारण घेतला तर नाही, पाण्याने हे झालं.
हा तिथं नव्हता. एक कंडालीला मोठा बगदा पडला. बगदाड पाडून कोणतरी गेलेला आहे. पिशवी नाही आणले. चलो तर गोणच घेऊन फिरू आपण. ती बघा, दिखाव रे. हे बघा सिल्वर कलर वरास, परफेक्ट काम. आम्हाला पाहिजे शिवडा. दोन वर्ष झाल्यात, ती तिसरी वरस भेटलेली आहे. कुठं फेकलीस काय र गवतान? कुठले फेकलीस? आ गायब झाली.
हम्म मिळली मिळली. ये देख, ही बघा अजून एक तिकडं आहे का अजून? और एक अजून एक पीस लागलाय. दोन आत्ता लागली वाटतं मध्ये. हा त्या बघा अजून दोन वर्षा लागल्या. शिवडा बिवडा बघ वर्षा काय तरी पण पाणी आणायला पाहिजे होतं रे. ताण लागले जाम. डिहायड्रेशन का शिकार हो सकते हम. <laughs> ही बघा अजून एक. ही झाली चौथी वरस. दोन आपण तिकडं बैलांसारख्या बांधून ठेवल्यात. ज्याच्यासाठी अट्टास केलाय तो माणूस काढ लवकरच. इकडे पण लागला वाटतं. उडव तिला. चुप. ही बघा कशी आहे वरस. तीन झाल्या इथंच, दोन तिकडं आहेत. कुठला तरी एक मासा आहे तो निस्ता सुटतोय. कुठला तरी एक मासा आहे तो बोलून निस्ता सुटतोय ना. तर मित्रांनो बराच उशीर झाला, फक्त वरसात लागतंय. आणि शिवड्यासारखा कुठला तरी का दुसरा कुठला तरी मासा आहे तो लागतोय आणि पूर्ण गुतत नाहीये आणि डायरेक्ट सुटतोय. तर राहुलचा तेच प्रयत्न चालू आहे. तर तिथनं जी कांडल टाकली होती तिकडची ती काढतोय आणि आता याच्यात टाकल इकडं. आणि आता ह्याच्या आतमध्ये दोन तीन मासे असे मोठे गेल्यासारखं वाटतंय या ढावात. तर आता ती कंडाल तिकडं टाकून बघूया काय भेटतोय आपल्याला. आणि मित्रांनो मासेमारीची मजा काही वेगळीच असते आणि ती आम्ही अनुभव घेत आहोत आणि ते तुमच्यापर्यंत पोचवत आहोत. कारण की आत्ताचा टायमिंग बघितलं तर ऑलमोस्ट दोन वाजलेले आहेत दुपारचे. आणि या भर उन्हात आम्ही माशांना आलो आहे. हे अनुभव आम्ही घेत असतो आणि ते तुम्ही भर उन्हात न येता तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम आपल्या व्हिडिओमार्फत होत आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पुढे पण आता ही कांडल राहुल काढतोय, ती कांडल इकडे जाईल. त्यावेळी बहुतेक आपल्याला शिवडा भेटण्याचे चान्सेस हंड्रेड पर्सेंट आहेत आणि एकतरी शिवडा आपण आज घेऊन जाणार आहोत. आणि मित्रांनो राहुल वरती गेलाय, एक कंडाल सोडवतोय, तो बोलतोय काहीतरी लागलाय.
क्या निकला रे? कठलिया. एक तिलापी मासा काढलेला आहे, कटला.
वरसापेक्षा हे पाच लागला असतं बरं झाला.
<laughs> वर्षांपेक्षा जर हे मासे लागले असते, थोडासा कोरड्याचा आणि चांगला मासा आहे ना. हम्म घालव नको, एकच आहे. <laughs> तो हे आगे बी पुढे पण काहीतरी लागलाय,
उतरला इथं.
बघूया. आटी तटीचे प्रयत्न चालू आहेत राहुलचे, कारण की जो कटला लागलेला आहे तो पण खूप जोर करतोय आणि राहुलला पण तो काढायला जरा त्रास होतोय, कारण की हातात अर्धे जुळलेली कंडाल आहे, त्यात तो एवढा गुंतलाय, सोडायला त्रास. आणि जर तो सुट आणि हा आत्ता एवढा जोर करतोय आणि सुटता सुटताच डबल जोर मारलाय आणि तेव्हा तेव्हा खरी कसरत असेल राहुलची. आणि सुटलेला आहे. आणि हा बघा मस्त साईजचा एक तिलापी मासा कटला लागलेला आहे. आणि अजून एक तिथं काहीतरी लागलाय, पहिला बघूया, नंतर ह्याला घेऊया. तर मित्रांनो व्हिडिओ काय चालू नव्हता. ए इधर देख लगा कुछ, इथं लागला. आणि इथून मित्रांनो एक शिवड्याने डायरेक्ट उडी मारली. आता ह्यातली आपण कंडाल काढली, त्यामुळे इथं काय पकडू शकत नाही आता. ए भाई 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 इधर लगा, इधर लगा, इधर लगा, बढिया पीस. काय माहित नाही पण काय लागलंय, कंडाल बुडवतोय. आता ऑलरेडी कोणतरी मच्छी पकडून गेलाय, त्यामुळे मित्रांनो शिवडा मासा हा सहसा कधी भेटत नाही. आत्ता पण बघितला तर शिवड्या माशाला एवढा डोका असतो, कारण की तो इथं कंडाल जेव्हा टाकलेली आहे तरी पण तो कंडालीच्या जवळ आला, कंडाल लागलेली त्याला दिसली आणि बरोबर कंडालीच्या वरून त्याने उडी मारली. आणि वल्गनीत पण काहीसा तसाच करतो. आत्ता इथे एक काहीतरी लागलेलं आहे आपला, तो बघा खेचतोय, दिसतोय का तुम्हाला? ते कंडाल ते बघा, बघत असेल तर तिथे अशी खेचतंय कंडाल, म्हणजे इथे काहीतरी लागलेलं आहे. तर आता राहुल ती कंडाल टाकून घेईल तिकडं, पूर्ण इकडे टेकव जालीच्या इकडं. आता निघाला, भेटला, चेप चेप सोडू नको, कटला आहे का? ओ बिग साईज भेटलाय. काम पच्चीस, थांब थांब थांब, धका धका धका. ओ कडक साईज भेटलेला आहे, पक्का काम झालेलं आहे. असले अजून दोन चार फालकाट भेटले म्हणजे काम पेटच होणार आहे. शेपालला होता पण
कमी आहे ना.
चलो, आपला दुसऱ्या कटल्याची भर झालेली आहे. हा त्याला असंच सोडव ना बाहेर. अरे गेला नाही पाहिजे,
पिशवी पिशवी दे ती.
पिशवीतलं मासा मात्र लागतील. हा
बाहेर काढ ना तिकडे.
पाऊण किलोचा पीस असेल
नाही हे बाय आणि पातळ झालं तुला खायला नाही ना जास्त
कशाने. हम्म पाव किलो भरेल वाटतं, मग
गेलो नाही.
अर्धा किलो होईल. तर अर्धा किलोचा पीस राहुलनी पकडलेला आहे दानक्या. गाव सोडला नाही अजून, बाद में दिखाएंगे. <laughs> आणि मित्रांनो तिकडे काहीतरी लागलेलं आहे. आहे काय? हा ऐसा कैसा जातय का? तुपा तिथं काठी कड कडाला गावतात गावतात. तिकडे गेला काय? आठ गेला कुठल्या साईडला? गावतामध्ये बघ, गावतामध्ये. अय त्या गावतामध्ये बघ. तर आता थोड्या विश्रांतीनंतर राहुल कंडाल चेक करतोय, त्यात बघू काय लागलाय काय, नाही तर घरी जाऊ. नंतर येऊन राहुल चेक करेल. तर अशा तऱ्हेने सर्व चेक करून झालंय आणि दुसऱ्या राऊंडला काहीच लागलेलं नाही आहे. तर चला फायनल आपल्याला किती मासे लागलेत ते मी तुम्हाला दाखवतो. माशांना पिशवी नव्हती आणली, गोणीतच कांडलीचे ठेवले. हे पहा, मस्त एक बिग साईज कटला तिलापी.
मस्त पकडलेला आहे. आणि हे बघा मस्त भेटलेले आपले मासे, दोन कटले म्हणजे तिलापी आणि पाच वरसा आणि दोन शिवडे आपले गेलेले आहेत. एक कंडारीच्या वरती उडी मारून आणि एक तिकडे. छोटे साईज आहे त्यामुळे तीन बोटी कंडारीला लागलं नाही ते. कोणतरी आधीच मच्छी पकडून गेला असेल त्यामुळे ते जरा चोलाटले होते. तर आजचा हा भर दुपारचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता राहुल ती कंडाल इथेच ठेवणार आहे आणि उद्या बोलतोय येतोय बघायला.